शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि सोयाबीनमध्ये तेजीसुद्धा येणार आहे. तर बघू शकता की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील बदलामुळे मोठ्या प्रमाणात आता सोयाबीनमध्ये मोठा बदल होणार आहे. परंतु सोयाबीनला किती भाव मिळणार आहे आणि कसा भाव राहणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सोयाबीनला किती दर राहणार आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठ कशी राहणार आहे सोयाबीनची, तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा परिणाम कसा होणार आहे सोयाबीन या पिकावर आणि सोयाबीन भावात किती वाढ होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कसा भाव राहणार आहे. अमेरिकेत कृषी विभागाने आता कसे सांगितलेले आहे की ऑगस्ट महिन्याचे जाहीर केलेल्या अंदाजानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे. या अंदाजानुसार अमेरिकेतील सोयाबीनची पेरणी आणि उत्पादन शिल्लक साठा कमी होणार असल्याचे सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आता अमेरिकेतील बाजारपेठेत जो सोयाबीनचा साठा आहे तो सुद्धा कमी झालेला आहे आणि सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात भारतामध्ये वाढलेले आहे. याचाच थेट परिणाम म्हणून मागील काही दिवसात सोयाबीनच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला भाव पाहण्यास मिळत आहे. त्याचप्रमाणे 4.5% भाव वाढलेले आहे. तर अमेरिकेतील सोयाबीन उत्पादनाचे घटीचे कारण बघू शकता की कोणते आहे. त्याचप्रमाणे पेरणीचे क्षेत्र किती आहे, तर पेरणीचे क्षेत्र यंदा अमेरिकेत गेल्या वर्षाच्या तुलनेत जवळपास 62 लाख एकरने सोयाबीनची पेरणी कमी झालेली आहे. त्याचप्रमाणात उत्पादन घटात काही कमतरता आहे का ते बघूया. जुलै दरम्यान व या वर्षी उत्पादन सुमारे 2% घट अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे शिल्लक साठ्यात मोठा कपातसुद्धा झालेली आहे. नव्या हंगामातील सोयाबीनची शिल्लक साठा मागील वर्षाच्या 12% कमी झालेला आहे असा अंदाज वर्तवलेला गेलेला आहे. त्याचप्रमाणे या घटत्या उत्पादन आणि साठ्यामुळे अमेरिकेतील बाजारात सोयाबीनचे दर प्रतिकूल $9.96 इतके त्याचप्रमाणे $10 पर्यंत वाढलेले आहे. तसेच सोयाबीनच्या पेंडीतही मोठ्या प्रमाणात आपल्याला दर दिसून येत आहे. भारतीय परिस्थिती आणि दरांचा मिळालेला आधार काय आहे, तर भारतात सोयाबीनची परिस्थिती कशी राहणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघूया. भारतात सोयाबीनचे शिल्लक साठा अत्यंत कमी असल्याने दरात चांगले आधार मिळालेला आहे आणि दर म्हणून वाढलेले आहे. भारतातील जो शिल्लक साठा आहे तो आता खूप कमी राहिलेला आहे. त्याचप्रमाणे सोयाबीन प्रोसेसिंग असोसिएशन ऑफ इंडियानुसार देशातील शिल्लक साठा गेल्या वर्षाच्या 9 लाख टनाच्या तुलनेत फक्त आता 3.5 लाख टन आहे, म्हणजेच की त्यात 40% घटसुद्धा झालेली आहे. जो शिल्लक साठा होता तो आता एकदम कमी राहिलेला आहे, त्यामुळे सोयाबीनच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे देशांतर्गत पेरणीही घटलेली आहे.
जी सोयाबीनची पेरणी देशात मोठ्या प्रमाणात केली जात होती ते आता घटून सुद्धा आता कमी झालेली आहे. यावर्षी देशात सोयाबीनची पेरणी सरकारी आकडेनुसार 5% आता कमी झालेली आहे. तर व्यापारी आणि उद्योगाच्या मते ही घट 10 ते 12% असू शकते. गेल्या दोन हंगामातील कमी दर आणि हमी भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांची इतर पिकांकडे आता वाटचाल सुरू झालेली आहे. त्या प्राधान्य दिल्याने मागील प्रमुख कारण आहे. त्याचप्रमाणे सोयाबीनची यावर्षी आता भारतामध्ये सुद्धा पेरणी कमी झालेली आहे, त्यामुळे सोयाबीनचे दरसुद्धा आता मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यतासुद्धा आपल्याला दिसून येते. आणि त्याचप्रमाणे ही भविष्यात अशीच राहणार आहे का याचे दर हे बघूया. तर बघू शकता की भारतामध्ये सुद्धा भविष्यात असेच दर राहणार आहे का सोयाबीनचे, याविषयीची सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर सोयाबीन आणि सोयाबीन भावातील सुधारणा तसेच कमी पेरणीमुळे देशांतर्गत बाजारपेठेही सोयाबीनच्या दरात आधार मिळालेला आहे. सध्या प्रक्रिया प्लांटमध्ये सोयाबीनचे भाव 4900 ते 5500 रुपयापर्यंत प्रति क्विंटल मिळत आहे. तर बाजार समित्यामध्ये सरासरी भाव 4600 ते 4700 रुपये प्रति क्विंटलसुद्धा आहे. त्याचप्रमाणे 6000पर्यंतसुद्धा हा बाजारभाव गेलेला आहे. त्याचप्रमाणे काही बाजारपेठेमध्ये 6 ते 6,500 रुपयांचा बाजारपेठ मिळू लागलेली आहे. परंतु ते भाव असेच राहणार आहे का, तर मोठ्या प्रमाणात आता बाजारपेठेमध्ये काही दिवसानंतर सोयाबीनची आवक वाढणार आहे. तर ही परिस्थिती अशीच राहणार आहे का, तर बघूया. सोप्या अंदाजानुसार कमी शिल्लक आणि साठा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत वाढत्या दरामुळे येत्या काळात सोयाबीनच्या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता सोयाबीनच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात सुद्धा वाढ होऊ शकते. तर शेतकऱ्यांना आनंदाची बातमी अशी आहे की सर्वात यंदाच्या नव्याने हंगामातील उत्पादनाकडे लागलेले आहे. त्याचपुढे आता या हंगामात सोयाबीनचा भाव हा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे का, या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात लक्ष लागलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या अंदाजाविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आपल्या शेतकरी भावाच्या आणखी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या शेतकरी या भावाच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.